महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
मौजे शिरड शहापूर चौकी मारुती मंदिरापासून ते वाघे शिवार पर्यंतचा 2 किलोमीटर लांबीच्या आणि अंदाजे 50 लाख रुपये खर्चाच्या पाणंद रस्त्याचं भूमिपूजन आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते पार पडले. आम्हाला तुमची बुलेट ट्रेन नको, आम्हाला हवं शेतकऱ्यांच्या मालाची, खत बियाणांची वाहतूक करण्यासाठी पक्के पाणंद रस्ते. या युक्तीप्रमाणे आमदार राजूभैया नवघरे यांनी सातत्यपूर्ण प्रयत्न करून जवळपास वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व गावात पाणंद रस्ते मंजूर करून घेतलेत. या रस्त्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचं आणि समाधानाचं वातावरण आहे. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मिलिंद यंबल, शिरड शहापूरचे सरपंच जीतू रावले, पंडित लांडगे, गुलाब नबी, सुकुमार कंदी, रवी देशपांडे, रोहिणी मुख्यवार, शिरड शहापूरचे उपसरपंच संभाजी जोगदंड, ज्ञानेश्वर बोंगाणे, रिंकू बोंगाणे, श्री बोंगाणे यांच्यासह इतर अनेक मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.